नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. कडक असा असह्य उन्हाळा सुरू झालेला आहे, यामुळे सतत आपल्याला काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, परंतु सारखं आपण असं काहीतरी पीत बसलो ना तर मग भूकही कमी लागते. शिवाय सतत पाणी पित राहिल्यानं आपलं पोटही खूप जड होतं. या सर्वांवर एक रामबाण उपाय आज आपण पाहतोय. आज आपण पाहतोय जलजिरा पावडर. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. पाचक रुचकर जलजिरा पावडर तयार करूया. शिवाय तिच्यापासून आपण शिकंजी आणि पाणीपुरीचं पाणी देखील तयार करूया. जलजिरा पावडर बनवण्यासाठी आपल्याला 2 पुदिन्याच्या ताज्या हिरव्यागार फ्रेश जुड्या घ्यायच्यात आणि ह्या जुड्या आपल्याला निवडण्या अगोदरच स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि त्यातील पाणी निथळून घ्यायचं आहे. पुदिन्याची गड्डी घेताना शक्यतो छोट्या पानांची म्हणजे गावरान गड्डी घ्यावी, म्हणजे ती चविष्ट तर असतेच, शिवाय तिला अरोमाही खूप छान असतो. आता या दोन्ही पुदिन्याच्या गड्ड्या आपल्याला निवडून घ्यायच्यात आणि पुदिन्याची गड्डी निवडताना आपल्याला त्याची फक्त पानं पानं घ्यायची आहेत, त्याचे देठ घ्यायचे नाही आहेत. देठांमुळे आपली जलजिरा पावडर काळपट तर पडेलच, शिवाय ती कडवटही होईल. आणि पुदिन्याच्या आपल्याला 2 गड्ड्या घ्यायला पाहिजेत असं काही नाहीये, फक्त सुकलेल्या पानांची मोठी वाटी भरायला हवीत, मग तुम्ही एक गड्डी घ्या अथवा 2 घ्या. हे पहा, आपल्या दोन्ही पुदिन्यांच्या गड्ड्या निवडून झालेल्या आहेत. आता आपण त्या एका सुती कापडावर पसरवून घ्यायच्यात आणि कापडानंच त्या आपल्याला पुन्हा झाकून घ्यायच्यात. मी इथे दोन्ही पुदिन्यांच्या गड्ड्या रात्री निवडून त्या पसरवून झाकून ठेवलेल्या आहेत, म्हणजे फॅनच्या वाऱ्यावर ही पानं सुकतील आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी ही पानं भरून मी स्टीलच्या ताटामध्ये ठेवणार आहे, म्हणजे ती दिवसभर उन्हामध्ये अगदी कडकडीत सुकतील. तुमच्याकडे ऊन येत नसेल तरी काहीच हरकत नाही, अगदी सावलीमध्ये म्हणजे फॅनच्या वाऱ्याखाली ही पानं अगदी सहज सुकतात, फक्त थोडा एक दिवस जास्त लागतो इतकंच. हे पहा, रात्रभर फॅनखाली आणि दिवसभर कडक उन्हामध्ये अशी आपली पुदिन्याची पानं अगदी कडकडीत सुकली आहेत. आवाज ऐकलात ना कसा कुरकुरीत येतोय ते. आता आपण जलजिरा पावडरसाठी आणखीन काय काय साहित्य लागते ते पाहूया. एक मोठी वाटी सुकलेली पुदिन्याची पानं, 2 टेबलस्पून काळी मिरी, 2 टेबलस्पून जिरे, 2 टेबलस्पून सुंठ पावडर, 2 टेबलस्पून सैंधव मीठ, 1 टीस्पून साधे मीठ, अर्धा टीस्पून हिंग आणि 1 टीस्पून सायट्रिक ॲसिड. आता सर्वप्रथम आपल्याला एका पॅनमध्ये काळी मिरी आणि जिरं एकत्रच फक्त 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायची आहे. म्हणजे जर काही त्यात मॉइश्चर असेल ना ते फक्त उडून जायला हवं इतपतच आपल्याला भाजून घ्यायचे. नेहमी कोणतेही गरम मसाले भाजताना ते फक्त कडकडीत गरम होतील इतपतच भाजून घ्यायचे. जास्त भाजून घेतले तर त्यातील सर्व अरोमा उडून जातो. काही ठिकाणी यामध्ये लवंगाचा देखील वापर केला जातो. जर तुम्हाला लवंग वापरायचे असेल तर 5-6 लवंग वापरले तरी चालणार आहे. हे पहा, आपली काळी मिरी आणि जिरे गरम झालेत. आता ते काढून ठेवूया आणि गॅस बंद करूया. आणि याच गरम पॅनमध्ये आता आपण ही पुदिन्याची पानं भाजून घेऊया, म्हणजे त्यातील असेल नसेल तेवढं मॉइश्चर उडून जाईल.
तशी तर आपली पुदिन्याची पानं अगदी कडकडीत सुकली आहेत, परंतु आता पॅन गरम आहेच तर त्यामध्ये फक्त आपण ही हलवून घ्यायची आहेत आणि एका ताटामध्ये काढून ठेवायची आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायची आहेत. पाहताना तुम्ही आपण पुदिन्याची पानं अगदी हवेत, सावलीत आणि उन्हामध्ये सुद्धा कडकडीत सुकून घेतलीत, पॅनमध्ये सुद्धा गरम करून घेतलीत, तरीसुद्धा त्यांचा रंग काळा पडलेला नाही, अगदी हिरवीगार दिसत आहेत. आता थंड झालेली पुदिन्याची पानं, काळी मिरी, जिरे आपल्याला मिक्स करून घ्यायचेत आणि मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला हे तीनही जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. केवळ अर्ध्या मिनिटामध्येच आपले हे तीनही जिन्नस अगदी बारीक होतात. तुमचं मिक्सरचं भांडं यापेक्षा छोटं असेल तर तुम्ही 2 बॅचमध्ये बारीक करून घेऊ शकता. हे पहा आपले तीनही जिन्नस अगदी बारीक करून झालेत आणि रंग पण पहा कसा हिरवागार दिसतोय, तो अजिबात काळपट पडलेला नाहीये. आता यामध्ये सुंठ पावडर, सैंधव मीठ, साधं मीठ, सायट्रिक ॲसिड, हिंग घालायचा आहे. आणि आता हे सर्व जिन्नस मिक्स होण्यासाठी मिक्सरवर फक्त आपल्याला 3 ते 4 सेकंद फिरवून घ्यायचे आहेत. हे पहा आपले सर्व जिन्नस मिक्सरवर फिरवून झालेले आहेत. आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेत. आता मात्र रंग थोडासा फिक्कट हिरवा झालाय. आपली जलजिरा पावडर तयार झाली आहे. आता आपण ती एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये काढून घेऊन ती स्टोअर करून ठेवूया. म्हणजे जेव्हा केव्हा मनाला वाटेल तेव्हा आपल्याला यापासून पटकन सरबत तयार करता येईल आणि शिवाय पाणीपुरीचं पाणीही तयार करता येईल. फक्त काचेची बरणी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि ती उन्हामध्ये 2-3 तास ठेवायची, म्हणजे ती कडकडीत वाळेल आणि त्यातील सर्व मॉइश्चर निघून जाईल आणि आपली जलजिरा पावडर दीर्घकाळ टिकण्यास मदत होईल. आता या जलजिरा पावडरपासून आपण शिकंजी कशी करायची ते पाहूया. हे पहा आपण तयार केलेली 2 टेबलस्पून जलजिरा पावडर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालायची आणि 2 टेबलस्पून जलजिरा पावडरसाठी यामध्ये 6 ते 8 टेबलस्पून साखर घालायची आणि आता हे मिश्रण मिक्सरवर 3 ते 4 सेकंद फिरवून घ्यायचं. झाली आपली शिकंजी पावडर तयार. आणि जर तुमच्याकडे पिठी साखर असेल तर मग काहीच हरकत नाही, मग काहीच वेळ लागणार नाही, मग मिक्सरवर फिरवून घेण्याची सुद्धा गरज नाही, फक्त मिक्स केली म्हणजे झाली आपली शिकंजी पावडर तयार. आणि मग ही शिकंजी पावडरसुद्धा एका काचेच्या बरणीत भरून ठेवायची आणि जेव्हा केव्हा मनाला वाटेल तेव्हा एक काचेचा ग्लास घ्यायचा, त्यामध्ये 2 टेबलस्पून ही शिकंजी पावडर घालायची, थंडगार पाणी घालायचं, अर्ध्या लिंबाचा रस घालायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, 2-3 बर्फाचे क्यूब्स घालायचे, कोथिंबीर किंवा पुदिन्याच्या पानानं सजवायचं. झाली की नाही 2 मिनिटांमध्ये आपली थंडगार पाचक अशी शिकंजी तयार. आता आपण तयार केलेल्या जलजिरा पावडरपासून पाणीपुरीचं पाणी देखील तयार करूया. त्यासाठी एका बोलमध्ये आपल्याला अर्धा लिटर थंडगार पाणी घ्यायचं आहे आणि आपण तयार केलेली 2 टेबलस्पून जलजिरा पावडर यामध्ये घालायची आहे. 2 टेबलस्पून कोथिंबीर आणि हिरवी मिरची यांची पेस्ट देखील घालायची आहे. आणि आता हे तीनही जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण पावडरमध्ये दोन्ही प्रकारच्या मिठांचा वापर केला आहे तरीसुद्धा एकदा मिठाचं प्रमाण चेक करून घ्यायचं. 5-6 आईस क्यूब्स आणि मूठभर खारी बुंदी घालायची. झालं आपलं पाणीपुरीचं पाणी तयार.
एकदाच हे असे प्रीमिक्स करून ठेवल्यानंतर आहे की नाही किती सोपं आणि शिवाय किती स्वस्त. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये असंही अशा उकाड्यामध्ये अशा प्रकारे जलजिरा पावडर आणि शिकंजी प्रीमिक्स एकदा तरी करून पहा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.